तर बघू शकता मित्रांनो सापडलेली आहे तर बघा कशी तर तर आपली बघा मित्रांनो खेकडा बघू शकतो बघू शकता इकुन हे म्हणून आपल्याला पाहिजे मित्रांनो हि बघा दोन फेकडे दोन फेकडे एका जागेवर फेटतेला का म्हणे पुढता काय नाही करत हे घेऊन कोण येत तू पुढे पुढे येतो तुम्हाला त्या माग्या तुम्ही असाल खेकडे सापडत नाही मोठा मोठा ते तिथे काय बचपूत करायला त्या देऊ उद्यान राह कापू किती काट्यातून जाणं लागते पाहतो मी गड्यां बेकार खेळते बा बघू शकता क्रॅक गोट्याच्या आडी आहे खाली आहे मनोज आपला खेकडे धरणारा काय म्हणू शकता तुम्ही तर खेकडे नाग्या कसा ताणतोय बघा मित्रांनो बघा मित्रांनो डसाचे काय ताणतोय त्यासाठी बघा किती पकडलेला आहे बाबा एक कसा येतो चला किती झाडे बघू शकता बा पाय पण दुखते रे इकडे हो रस्त्यावर आलेला हो मित्रांनो हे बघा वाट बघू शकता इकडे आले आहे म्हणतात पुढून पाहत आहेत आणि माग माग इकडे येत आहे तेव्हा इथे किरे इकडं हे इकडे दोन इथं कुठे जेव्हा तेव्हा

तिच्या खाली आहे म्हणते पाय पटकन आहे का ते हाल मग डायरेक्ट अर्जुन टेंग्या धरला गण तिथं होतात पकडलेला आहे अर्जुन टेंग्या या दादा सोप नाही की याला अर्जुन टेंग्यात घ्यायचं आहे वाट ही वाटण आम्ही जात आहोत वाटच्या असा बाजूलाच पाट आहे आम्ही आता परत पाटात उतरणार आहोत खेकडं लावलेला आहे आणि बरेच जण आलेले आहोत चला सही बघू शकता आपली हे तात्या सही आहे बाबा बघू शकता आपली गँग दाखव आम्ही पाच जण आलेला आहोत मित्रांनो सगळेजण पाच जण आहोत आणि इकडे काटे बघू शकतात तुम्ही